गेल्या अनेक वर्षांपासून महिला सफाई कामगार या अमरावतीच्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठमध्ये साफसफाई म्हणून काम करतात. त्यांना जे मानधन मिळते ते एकदम कमी असल्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज अमरावती विद्यापीठात धडक देऊन सफाई कामगारांच्या वेतनवाढीचा मुद्दा पुन्हा एकदा कुलगुरूंच्या समोर मांडण्यात आला आहे. 50 ते 70 रुपये रोजाने त्यांना देण्यात येणारी मजुरी केवळ 20 रुपयात वाढवण्यात आली होती. त्यामुळे आता पुन्हा एकदा प्रहारने विद्यापीठात आंदोलन करून किमान वेतन कायद्याची अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. गेल्या 20 वर्षांपासून अमरावती विद्यापीठ परिसरात साफसफाई व स्वच्छतेची कामे करणाऱ्या महिला कामगारांकडे विद्यापीठ प्रशासनाने दुर्लक्ष केले होते. किमान वेतनाच्या अनुषंगाने सफाई कामगार महिलांना 300 रुपये रोज, PFचा लाभ, दिवाळीचे बोनस या सर्व सोयी सुविधा देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आज अमरावती विद्यापीठ परिसरामधील ज्या महिला सफाई कामगार आहेत, ज्या 15 ते 20 वर्षापासून 20 रुपये रोज, 30 रुपये रोज, 50 रुपये रोज, 100 रुपये रोजाना जे तिथं 20 वर्षापासून जे साफसफाई करत आहे, त्यांच्याकडे तिथील कोणत्याच प्रशासनाने, तिथच्या कोणत्याच अधिकाऱ्याने आणि कोणत्याच ठेकेदाराने त्यांच्यावर लक्ष दिले नाही, त्यांचा रोजगार वाढवला नाही. या महागाईच्या जमान्यामध्ये 100-125 रुपये रोजाने त्या तिथे रोजगार काम करत आहे. यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आज एक धडक आंदोलन करून कुलगुरूला हे लक्षात आणून दिलं की आपल्या परिसरामध्ये, विद्यापीठ परिसरामध्ये 15 ते 20 वर्षापासून जे सफाई कामगार महिला यांना रोजगार, किमान रोजगार तर्फे 300 रुपये रोज आणि त्याला दर महिन्याला PF कटणे, या सर्व त्यांना दिवाळीचं बोनस, या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्या. तर प्रहारच्या स्टाईलने यानंतर महिन्याभरात या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर प्रहार स्टाईलने आंदोलन करण्यात येईल. यासाठी तातर मातर एक मिटिंगा लावल्या. 50 रुपये रोज होता, त्यांचा 70 रुपये केला, 20-20 रुपये वाढवले. मागच्या वेळेस कुलगुरूचं मरण पावले होते, त्याच्याने त्यांचा रोजगारासाठी थोडं एक प्रश्न मागे पडला होता. आता नवीन कुलगुरूच्या ह्याच्यात नवीन टेंडरमध्ये हा प्रश्न आपण मार्गी लावू.